नमस्कार, मी Vaishnavi Pawar, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज मला जायचं होतं आत्याच्या इथं. तर आत्याच्या इथं आज आहे मारुतीचा खूप मोठा उत्सव. तर चला, आज मी तुम्हाला मारुती उत्सवमध्ये घेऊन चालते. तर बघा, आम्ही रस्त्याने येतच होतो की इकडे मारुतीच्या वस्त्राची मिरवणूक चालू आहे आणि तुम्ही बघू शकता, हे जे लाल कपड्यामध्ये ठेवलेलं आहे हे सर्व मारुतीचे वस्त्र आहे आणि हे सर्व सोन्याचेच आहे. तर बघा, फायनली आम्ही आलो आत्याच्या घरी आणि बघा, आत्याच्या घरी बाकीसुद्धा पाहुणे आलेले होते. आत्याच्या घरी चहा वगैरे घेतले. त्यानंतर आम्ही आलो गणपती दर्शनासाठी. तर बघा, हा आहे गावातला सर्वात मोठा गणपती. तर गणपतीसोबत एकदम छान असे फोटोज आणि व्हिडिओज क्लिक केले. त्यानंतर आता आम्हाला जायचं होतं मारुतीच्या मंदिरात आणि तुम्ही बघू शकता, आज सकाळी पाऊस झाल्यामुळे रस्त्यावर सर्व पाणीच होतं. तर बघा, फायनली आम्ही आलो मंदिरात आणि तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये किती जास्त प्रमाणात गर्दी झालेली होती. आणि इकडं तुम्ही बघू शकता, मारुतीचा एकदम छान असा श्रृंगार चालू आहे. तर बघा, मारुतीचा श्रृंगार एकदम छान असा झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला मारुती किती जास्त सुंदर दिसत आहे आणि तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये किती जास्त गर्दी आहे.
आणि तुम्ही बघू शकता मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. मग आमचा नंबर काही लागत नव्हता दर्शनाला, म्हणून आम्ही आलो मंदिराच्या बाहेर. आणि बघा बाहेर जाण्यासाठी सुद्धा आम्हाला रस्ता काही भेटत नव्हता, कारण भक्तांची गर्दी चालूच होती. तर फायनली आम्ही कसं तरी मंदिराच्या बाहेर आलो. तर मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर आम्ही आलो विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. तर बघा हे आहे इथलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि मंदिरात एकदम छान असा हरिपाठ चालू होता. तर बघा मंदिरात आल्याच्या नंतर आम्ही एकदम छान असे विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्माईची मूर्तीसुद्धा किती सुंदर आहे. आणि बाहेर बाबांचा हरिपाठ चालू होता, तर सर्वांना मी एकदम छान असा प्रसाद दिला. तर मारुतीच्या मंदिरात काही दर्शन झालं नाही, म्हणून फायनली आम्ही आलो घरी. घरी आल्याच्या नंतर आम्ही परत 9 वाजता निघलो मंदिरात जाण्यासाठी, कारण की रात्रीच्या टायमाला गर्दी थोडी कमी असते. त्यामुळे आम्ही सर्व एकदम छान असं रेडी होऊन मंदिरात निघालो. तर बघा इथे आम्ही 5 किलो पेढे घेतले. तर पेढे घेतल्याच्या नंतर अगोदर आम्ही इथे मारुतीला पेढे ठेवले. मारुतीला पेढे ठेवल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी एकदम छान असे भक्तिभावाने मारुतीचे दर्शन घेतले आणि तुम्ही बघू शकता इथे मारुती किती सुंदर असा दिसत आहे. प्रसाद देवांना ठेवल्याच्या नंतर या प्रकारे मी सर्वांना प्रसाद वाटत आहे. आज आपण सर्वजण इथे मंदिरात एकत्र आलो आहोत. मारुतीच्या चरणी भक्तिभावाने डोकं टेकलं आणि त्यांच्याच कृपेचा प्रसाद आपल्याला सर्वांना मिळत आहे. हा प्रसाद म्हणजे फक्त पेढा नाही तर श्रद्धा भक्तीचं प्रतीक आहे. तर बघा या प्रकारे मी सर्वांना प्रसाद वाटत आहे.
तर बघा, प्रसाद वाटल्याच्या नंतर आम्ही थोडा टाईम मंदिरामध्ये बसलो. त्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या आत्याच्या घरी आणि बघा, आत्याने एकदम छान असा गणपती डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे गणपतीला एकदम छान असं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मी एकदम छान अशी पूजा करून घेतली, कुंकू हळद लावलं. त्यानंतर बाप्पावरती गुलाल अक्षदा टाकला आणि एकदम छान अशी पूजा करून घेतली. पूजा केल्याच्या नंतर लगेच बाप्पाची एकदम छान अशी आरतीसुद्धा करून घेतली. तर मंडळी, तुम्हाला बाप्पाचं डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. तर गणपतीची एकदम छान अशी पूजा वगैरे झाली. त्यानंतर आता रस्त्यामध्ये अजून एक गणपती होता. तर चला आता मी तुम्हाला हा गणपती दाखवते. तर बघा, हा गणपतीसुद्धा किती छान असा सजवलेला आहे आणि तुम्ही याचं डेकोरेशनसुद्धा बघू शकता, किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर या गणपतीचं सुद्धा एकदम छान अशी पूजा वगैरे केली. त्यानंतर आम्ही फायनली आलो घरी. तर चला इथेच इन, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.